जामखेड शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं सीमांकन तीस मीटरचं राहणार असून पंचवीस तारखेला संयुक्त मोजणी एकाच दिवशी होऊन त्याच दिवशी अतिक्रमणधारकांना नोटीस देऊन तीन दिवसांचा अवधी दिला जाणार आहे अतिक्रमण निघाल्यावर रस्त्याच्या कामाला वेग येईल ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे त्याच्यावर सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून अपघातामध्ये अपघातामध्यमृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीच्या वारसांना विमा कंपनीकडून नुकसान भरपाई तातडीनं मिळावी यासाठी ठेकेदाराला तहसीलदार गणेश माळी यांनी निर्देश दिले आहेत आजच्या या आढावा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला गती मिळणार आहे जामखेड शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा आढावा घेणारी दुसरी बैठक बुधवारी तहसील कार्यालयात तहसीलदार गणेश माळी यांच्या अध्यक्षतेखाली झाली या बैठकीला राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता विलास शेवाळे नगरपरिषद मुख्याधिकारी अजय भूमी अभिलेख कार्यालयाचे अभियंता विजय लांगोरे पोलिस निरीक्षक महेश पाटील राष्ट्रीय महामार्गाचे उप अभियंता लोभाजी गटमाळ ठेकेदाराचा प्रतिनिधी विठ्ठल गांगुली भाजप नेते प्राध्यापक मधुकर राळेभात काँग्रेस नेते राहुल उगले पांडुरंग माने पवनराजे राळेभात सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी व्यापारी धनंजय ढाळे आणि जामखेड शहरातील सुज्ञ नागरिक उपस्थित होते राष्ट्रीय महामार्गाचे फक्त तेरा किलोमीटरचे काम मागील तीन वर्षांपासून मंदगतीनं चालू आहे ठेकेदारानं काम करताना कोणतेही निकष न पाळल्यामुळे नागरिकांना धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे तसेच निष्काळजीपणामुळे दोनशेच्या आसपास प्रवासी अपघातामुळे गंभीर जखमी झालेत तर मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण वाढत चाललं आहे त्यामुळे नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला होता त्या पार्श्वभूमीवर तहसीलदार गणेश माळी यांनी दिनांक दहा मार्च रोजी राष्ट्रीय महामार्गाची बैठक घेतली त्यामध्ये ठेकेदारांना कामाची गती वाढवणे आणि अपघातात मृत्युमुखी झालेल्या मैताच्या नातेवाईकांना विमा रक्कम मिळवून देणे असे विषय होऊन देखील ठेकेदारानं त्याकडे दुर्लक्ष केलं त्यामुळे आजच्या बैठकीत तहसीलदार गणेश माळी यांनी ठेकेदाराची चांगलीच खरडपट्टी काढली तहसीलदार गणेश माळी आणि मुख्याधिकारी अजय साळवे यांनी याबाबत अधिक सांगितलं आहे राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीसचा जो भाग आहे आपल्या जामखेड शहर ते सौताळा हा आपल्या शहरामधून जातोय त्या अनुषंगाने मागे दहा तारखेला बैठक झाली त्यामध्ये पूर्ण आतापर्यंतच्या कामांची माहिती घेतली होती तर संत गतीनं काम सुरू होतं पण ते सेफ्टी जे काही मार्गदर्शक सूचना आहेत त्यांचं ते पालन केलेलं नव्हतं तर संबंधित ठेकेदार आणि त्या ते ठेकेदारावरती जी नियंत्रण सुपरवायझरी अथॉरिटी राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडून नेमलेली होती त्यांच्या त्यांना सूचना दिल्या होत्या संयुक्तरित्या त्यांनी ते ते जे काही निर्देश पालन करायचे होते ते पण त्यांनी सूचून दिलेले होते त्याचं आज अखेर त्यांनी पालन केलेलं नाही मात्र ते कार्यवाहीमध्ये आहे तर आपल्याला आजच्या बैठकीमध्ये त्यांनी ह्या सूचना आहेत त्यांचं रविवारपर्यंत पालन करून जे पुढं कोणतेही अपघात होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत आपण आजच्या बैठकीमध्ये सूचना दिलेल्या आहेत ते येत्या रविवार म्हणजे तेवीस तारखेपर्यंत त्याचं अनुपालन करून आपल्याला सादर करणार आहेत आज अखेर मागच्या बैठकीपासून आज अखेर जे काम झालेलं आहे त्याच्यामध्ये बीड कॉर्नर ते, ते समर्थ हॉस्पिटल हे साडेतीनशे मीटरमध्ये त्यांनी एक बाजू जे आहे त्याचं काम सुरू केलेलं आहे त्याचे दोन लेअरचं काम झालेलं आहे बीड कॉर्नर ते खरडा चौक इथं सेंट्रल लाईन मार्किंगचं काम दीडशे मीटरचं केलेलं आहे परत विनसरणा नदी पुलाची एक बाजू आहे तर ती बाजू आता वाहतुकीसाठी सुरू केलेली आहे त्याचं फायनल फिनिशिंग टच ते देत आहेत तर ती पण एक वाहतुकीसाठी आपली सुविधा झालेली आहे हाप्तेवाडी येथील देवी मंदिर शिफ्टिंग केलेलं आहे तर डायरेक्ट हाप्तेवाडीमधील देवी मंदिर ते घाट पाहता तर इथपर्यंत रस्ता त्यांना क्लिअर कामासाठी उपलब्ध झाला आहे त्याच्यामध्ये खडीकरण जे जी, जी, जी एस बी वर्क आहे तर त्याचं लेअर पण त्याचं काम सुरू झालेलं आहे घाट कटिंगसाठी बाराशे मीटरचा त्यांचा पॅच आहे तर तो घाट कटिंगसाठी दोन मशीन त्यांच्या कंटिन्यू चोवीस तास सुरू झालेलं आहे त्याचं पण ते काम सुरू आहे सेफ्टीच्या अनुषंगाने ज्या सूचना आहेत त्या रविवारपर्यंत अनुपालन करतील जे शहरामधले ह्या रस्त्यासाठी जी काही शासकीय जागा आहे त्याचं सीमांकन आणि इमारतरेषा सोडून ज्यांनी बांधकाम करणं अपेक्षित आहे ह्या इमारत रेषांचं मार्किंग हे कामकाज आपलं पंचवीस तारखेपासून सुरू होणार आहे तर ते कामकाज संयुक्तरित्या नगरपरिषद जामखेड पोलीस विभाग सार्वजनिक बांधकाम राष्ट्रीय महामार्ग आणि उपाधीक्षक भूमी अभिलेख यांच्या वतीनं केलं जाणार आहे तर ते मार्किंगचं काम झाल्यानंतर तात्काळ अशा अतिक्रमण निष्कासित करण्याचं आणि जे काही राष्ट्रीय महामार्गाचं काम आहे ते पूर्ण करण्याचं आणि नगरपरिषदचं पण जे काही काम आढळलेलं आहे पाईपलाईन आणि त्यांची भूमिगत गटार हे दोन्ही कामं त्यामुळं मार्गी लागणार आहे साहेब आता तुम्ही बोलताना म्हणाले की राष्ट्रीय महामार्गाचं काम संत गतीने चालू आहे त्यात अनेक अपघात झाले तर तुम्ही तहसीलदार दंडाधिकारी म्हणून काय कारवाई करणार त्याच्यामध्ये मला निवेदन प्राप्त झालेलं आहे तर त्या निवेदनाच्या अनुषंगाने सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई या ठिकाणी सुरू आहे त्याच्यामध्ये स्वतः अपर पोलीस अधीक्षक यांनी भेट दिलेली मो आहे मोकास्थळी आणि ती पुढची कारवाई सुरू आहे सलदार महोदय यांच्या दालनामध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या अनुषंगाने आढावा बैठक झाली होती यापूर्वी देखील मागील आठवड्यामध्ये साहेबांनी ही मिटिंग कॉल केली होती या अनुषंगाने आज महसूल विभाग आ, नगर परिषद प्रशासन आणि भूमी अभिलेख यांना साहेबांनी निर्देश दिलेले आहेत सोबतच राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आणि पोलीस प्रशासनाला देखील योग्यते असे निर्देश साहेबांनी आज दिलेले आहेत साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील आठवड्यामध्ये संदर्भात सर्वजण सर्व विभाग त्यांच्या त्यांच्या अखत्यारीत असलेल्या विषयांना अनुसरून पुढील कारवाई करणार आहेत त्या अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण किंवा विनापरवानग्या विकास झालेला आहे किंवा डेव्हलपमेंट झालेले आहेत त्या ठिकाणी आपण सर्व नॅशनल हायवेच्या आजूबाजूचे सर्व अतिक्रमणं हे निष्कासित करण्यासंदर्भात आजच्या मीटिंगमध्ये निर्देश दिलेले आहेत त्या अनुषंगाने पुढील काही दिवसांमध्ये या संदर्भात साकल्याने विचार करून कारवाई केली जाणार साहेब कसं बघितलं तर गोरगरीब जनतेवर अन्याय होतो आणि श्रीमंताचे अतिक्रमण तसंच राहतात कुठेतरी होतोय अशा संदर्भात अशा संदर्भात कसल्याही पद्धतीचं नियोजन प्रशासनाच्या वतीने अद्याप केलेलं नव्हतं परंतु आता रितसर मोजणी करून या संदर्भात ऍक्शन घेतली जाणार आहे या अनुषंगाने मोजणी करून नॅशनल हायवेची मोजणी आणि त्यानंतर नगर परिषदेसाठी भयरी गटार योजना आणि पाणीपुरवठा योजना ज्या शहराच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत त्या अनुषंगाने योग्य ती कारवाई केली जाणार यासाठी प्रतिनिधी नासिर पठानसह अशोक नेमोनकर जामखेड